नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला आता मग आता आपण सविस्तर व्हिडिओ पाहूयात. आजचा व्हिडिओ हा फिटमेंट फॅक्टर वाढ, डी ए दर झिरो टक्के या संदर्भातील आहे. चला पाहूयात आपण आता व्हिडिओ सविस्तर. आपण जर सरकारी कर्मचारी असाल, आपणासाठी आत्ताची मोठी आनंदाची अपडेट समोर आली आहे. ती म्हणजे कर्मचाऱ्यांच्या नवीन वेतन आयोग दोन हजार सव्वीसपर्यंत लागू करण्यात येणार असून नवीन वेतन आयोगाची स्थापना आगामी नवीन वर्षात होण्याची मोठी शक्यता आहे. फिटमेंट फॅक्टरमध्ये तीन पॉईंट सिक्स एट पटीनं वाढू शकतो. तर आता सरकारी कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोग हा टू पॉईंट फाईव्ह सेवन पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे लागू करण्यात आलेला आहे. तर आता नवीन वेतन आयोग म्हणजे आठवा वेतन आयोग थ्री पॉईंट सिक्स एट पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे लागू करायचा आहे. कामगार युनियनमार्फत वेळोवेळी मागणी करण्यात आलेली आहे. त्याबाबत फिटमेंट फॅक्टरमधील वाढीनुसार कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन निश्चित करण्यात येत असते. जर कामगार युनियनच्या मागणीनुसार फिटमेंट फॅक्टरमध्ये थ्री पॉईंट सिक्स एट पट वाढ लागू झाल्यास केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन अठरा हजार रुपयेवरून सव्वीस हजार रुपये इतके होईल. तर महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांचं किमान मूळ वेतन हे पंधरा हजार रुपयावरून एकवीस हजार रुपये इतका निश्चित करण्यात येईल. केंद्र सरकारमार्फत कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग म्हणजे आठवा आयोग लागू करण्याबाबत वेतन आयोग समितीची स्थापना पुढील नवीन वर्षाच्या सुरुवातीला करण्यात येणार असल्याचे मोठे वृत्त समोर आले आहे. वेतन आयोग नियोजित निश्चितीपूर्वी दोन वर्ष अगोदर वेतन आयोग समितीची स्थापना करण्यात येत असते. सन दोन हजार सव्वीसमध्ये नवीन वेतन आयोग निय नियोजित असल्याने पुढील वर्षी वेतन आयोग समितीची स्थापना करण्यात येईल. नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना मिळणारा घरभाडे भत्ता, प्रोत्साहन भत्ता, वाहन भत्ता इत्यादी भत्त्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होईल. तर महागाई भत्त्यामधील वाढ परत एकदा शून्य टक्क्यापासून सुरुवात होईल. आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारकडून वेतन आयोगाची समितीची स्थापना आचारसंहितापूर्वीच करण्याची मोठी शक्यता आहे. तरी आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कृपया कमेंट्समध्ये सांगा.
जर आपण शासकीय, निमशासकीय कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, इतर पात्र कर्मचारी तसेच पेन्शनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक असाल तर आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की सामील व्हा आणि व्हिडिओ आवडल्यास त्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.